मनोहर नेता हरपला. काल संध्याकाळी मनोहर पर्रीकरांच्या निधनाची बातमी आली आणि पूर्ण देश हा शोकसागरात बुडाला. एक साधा नेता, एक उत्तम मुख्यमंत्री आणि तितकाच उत्तम केंद्रीय मंत्री असा सगळा प्रवास झाल्यानंतर कर्करोगाने त्यांना गाठलं आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय भावना आहेत, पर्रीकर तुमच्या आठवणीमध्ये कसे होते, या सगळ्याविषयी तुम्ही आम्हाला फोन करू शकता शून्य दोन दोन सात एक शून्य पाच पाच एक सहा शून्य या क्रमांकावर आणि तुमच्या भावना, तुमच्या आठवणी, तुमची मतं झी चोवीस तासवर मांडू शकता. आपल्याबरोबर पहिला फोन आलेला आहे आपल्याला शेषराव टोनी यांचा. शेषराव नमस्कार, मांडा तुमच्या आठवणी.
नमस्कार सर.
बोला.
सर महाराष्ट्रामधून बोलतोय.
हो बोला.
राजकारणातलं साधेपण हरपलंय.
हम्म हम्म. राज
लढवय्या नेता हरपलाय आपल्या देशाचा.
राजकारणातलं साधेपण हरपलंय अशी प्रतिक्रिया आपण दिलेली आहे. महेश गायकवाड यांचा पुढचा फोन आहे. महेशजी, आपल्या टीव्हीचा आवाज पूर्णपणे बंद करा आणि थेट न थांबता आपली प्रतिक्रिया आपण नोंदवू शकता.
हॅलो हॅलो
बोला.
आम आमच्या इथे ना.
महेश यांच्याशी आपला संपर्क होत नाहीये. राजकारणातलं साधेपण हरपलं, आठवणीतले मनोहर पर्रीकर प्रत्येकाच्या वेगवेगळे आहेत, प्रत्येकांच्या वेगवेगळ्या भावना आहेत, त्या तुम्ही मांडू शकता. निलेश नवले यांचा पुढचा फोन आहे. निलेशजी नमस्कार. निलेशजी, आमचा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
हो.
बोला, मांडा तुमची प्रतिक्रिया.
Hello sir.
बोला बोला.
हा, मनोहर पर्रीकर जाण्याने सगळ्या देशाला दुःख झालेलं आहे.
हम्म.
हो. हा, मनोहर पर्रीकर जाण्याने सगळ्या देशाला दुःख झालेलं आहे.
ठीक आहे.
तर त्यांची आठवण म्हणजे त्यांचा साधेपणा खूप चांगला होता. मुख्यमंत्री पदावर असूनही एकदम साधे राहत होते ते.
साधेपणा हा पूर्ण भारतीयांना भावणारा त्यांचा हा गुण होता. सर्व प्रेक्षकांना एक विनंती आहे की त्यांनी ज्यावेळी आम्हा तुम्ही तुमची प्रतिक्रिया नोंदवत असाल त्यावेळी आपल्या टी व्हीचा आवाज पूर्णपणे बंद करा, म्यूट करा तुमचा टी व्ही आणि त्यानंतर तुम्हाला फोनवर आमचा संवाद ऐकू येईल आणि फोनवरच आमच्याशी संपर्क साधा. शिवम यांचा पुढचा फोन आहे पुण्याहून. शिवम नमस्कार.
हां साहेब नमस्कार. मी बोलतोय की
नमस्कार, बोला.
मनोहर पर्रिकरजी हे फक्त राजकीय नेता नव्हते, हे मनाने सुद्धा खूप मोठे नेते होते.
हम्म.
त्यांचे मी खूप किस्से मी ऐकले, टीव्हीवर आपल्या माध्यमातून बघितले. त्यांनी एक समजतं की हा माणूस खूप साधा सिंपल होता आणि जमिनी पातळीवरचा नेता होता. आणि मी अजून एक ऐकलं की त्यांनी पहिले नेते होते ज्यांनी मोदींचं नाव सुचवलं होतं पंतप्रधानांसाठी. म्हणजे त्यांचं एक धोरण पुढचं समजतं, तर त्यांना एक कला होती की पुढं कोण कसं होणार काय, ते त्यांना एक जाणीव होती.
खरंय.
त्या ह्याच्याने सुद्धा ते खूप मोठे नेते होते असं मला वाटतं. आणि त्यांचं जनसागर बघून मला वाटतं की गोव्याकरांनी तर त्यांना प्रेम दिलंय, पण बाकीचे जे देशांनी सुद्धा त्यांचा गौरव राखला नाही का, त्यांना खूप मान होता देशात असं मला वाटतंय. आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा आणि मनुष्यामध्ये सुद्धा एक मोठा नेता आपल्याकडून हरपलाय याचं दुःख आहे मला.
धन्यवाद शिवम या प्रतिक्रियेबद्दल. समाधान कापसे यांचा पुढचा फोन आहे. समाधान, नमस्कार.
नमस्कार सर.
बोला, मांडा तुमच्या भावना.
सर, एक अखंड म्हणजे चांगल्या विचाराचा दिवा आज या ठिकाणी माळवलेला आहे.
खरंय,
असे लोक पुन्हा पुन्हा येवो हीच ईश्वराला प्रार्थना करतो. आणि खरंच एक उमदं नेतृत्व आपल्यामधून हरून गेलंय, खूप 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 दुःख वाटतंय.
खरंय. समाधान, धन्यवाद या प्रतिक्रियेबद्दल. एक उमदं नेतृत्व गेल्याचं प्रचंड दुःख आम्हाला वाटतं आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी नोंदवलेली आहे. किरण जाधव यांचा पुढचा फोन आहे. किरण, नमस्कार.
नमस्ते.
बोला.
अत्यंत साधेपणा आणि उच्च शिक्षित माणूस जो भारत देशाला भेटला तो जाण्याने फार मोठी हानी होणार आहे, झाली आहे, त्याचं फार वाईट वाटते.
खरंय, फार मोठी हानी देशाची होणार आहे. एक उच्च शिक्षित नेता अशा प्रकारे अकाली निघून जाणं निश्चितपणे देशाचं नुकसान आहे.
हो हो हो. एक I I T माणूस I I T माणूस I I T मधून एवढा शिक्षित माणूस आज आपल्या देशाला भेटला होता, ते जाण्याने फार मोठी हानी झालेली आहे.
नक्कीच, धन्यवाद किरण या प्रतिक्रियेबद्दल. लढवय्या नेता हरपला, एक साधा नेता हरपला, कर्तृत्ववान नेता हरपला. जे जे काही राजकारणामधले आवश्यक गुण आहेत हे सगळे गुण घेऊन राजकारण करणारा आणि अत्यंत साधं राह साधे राहणीमान असलेला आणि स्वार्थापलीकडे जाऊन समाजहिताची आणि देशहिताची सातत्याने काळजी आणि चिंता वाहत असणारा नेता म्हणून मनोहर पर्रीकरांना ओळखलं जायचं. त्यांचं आज त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत आणि या निमित्ताने अजून काही प्रतिक्रिया आपल्यापर्यंत येत आहेत त्या देखील आपण बघूया.
रहेगा तो कभी उससे मिलने के लिए कुछ लाइन लगाना पड़ता था या किसी से अपॉइंटमेंट लेने की जरूरत नहीं थी. हम अगर कार्यकर्ते करके उसको मालूम पड़ता तो वो कितना भी किधर भी जाने का रहता तो वो हमको मिलकर ही जाते थे. हम लोगों को कभी ऐसा नहीं सोचा कि वो लोग बहुत है, हम कैसे मिलेंगे, क्या करेंगे, लेकिन नहीं, जितने लोग उधर रहते थे उनको मिलकर विश करके जाते थे और जिनकी डिफिकल्टी जान कर लेते थे. उनका जो रहना रहना ये था वो सिंपल था और अच्छा, नॉर्मली जैसे जैसे एक नॉर्मल आदमी की तरह उसका रहना, सब खाना पीना वैसा था और घुल मिल जाते थे. जब डिफेंस मिनिस्टर थे भी तब भी हमारे गांव में जैसे चल के भी हमारे घर घर में आए थे, इतना उसका.
तर अत्यंत सर्वसामान्य कार्यकर्त्यांना भेटणारा आणि भेटण्यासाठी कुठलेही प्रयत्न करावे लागत नसत अशा आठवणी त्यांचे कार्यकर्ते व्यक्त करतायत. यानंतर आपल्याला पुढचा फोन आलेला आहे प्रवीण देशमुख यांचा. प्रवीणजी नमस्कार,
नमस्कार सर.
बोला.
गोव्याचे मुख्यमंत्री आपले मनोहर पर्रीकर जे त्यांचं जे काल देहांत झाला त्याबद्दल आमच्या राहुरवासियातर्फे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
हो
आणि ज्यांनी आपल्या थोड्या काळात गृहमंत्रीपद आपले जे भोगवलं आणि त्यामध्ये त्यांनी जे सर्जिकल स्ट्राईक सारखे असे महत्वाचे निर्णय शेवटाला नेले त्याबद्दल आपल्या
हो, संरक्षण मंत्रीपद. हम्म.
त्या त्यांचे जे कार्य आहेत सर ते सर्वांना निमुत राहण्यासारखे असे कार्य आहेत. आणि मनोहर पर्रीकर सारखं व्यक्तिमत्व आपल्याला महाराष्ट्र किंवा भारताला जे लाभलं ते मनाला कुठंतरी असं हे लावून गेल्यासारखं झालं सर हे.
खरं आहे, प्रत्येकाच्याच मनाला चटका लावून जाणारा असा त्यांचा हा मृत्यू होता. एकतर तो अकाली होता आणि त्यामुळे तो अधिक चटका लावून नव्हता. यानंतर कृष्णात भोसले यांचा फोन आहे आपल्याबरोबर. नमस्कार.
नमस्कार सर, कौशल भोसले बोलतोय.
हां बोला कौशल.
सर, हे मनोहर पर्रीकर सरांचं जे उमदं नेतृत्व होतं, तीन वेळा मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, आज खरंच त्यांच्या जाण्याने आपल्या देशाची पोकळी निर्माण झाली, ती कुठे भरून निघणार नाही. त्यांना आमच्या तळेगावच्या ग्रामस्थांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पित करतो. धन्यवाद, इतकंच बोलू शकतो त्यांच्याबद्दल.
धन्यवाद कौशल, ही प्रतिक्रिया आपण आमच्याकडे नोंदवली त्याबद्दल. तुम्हीही तुमच्या प्रतिक्रिया नोंदवू शकता. शून्य दोन दोन सात एक शून्य पाच पाच एक सहा शून्य हा आमचा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही फोन करा आणि तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आठवणीतले मनोहर पर्रीकर कसे होते याविषयी तुमच्या प्रतिक्रिया समजून घेण्यासाठी हे व्यासपीठ झी चोवीस तासचं आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे.
शिवराज बांगर यांचा फोन आहे बीडवरून. शिवराज नमस्कार,
जय महाराष्ट्र.
बोला.
मनोहर पर्रीकर यांच्या जाण्यानं जे देश आणि महाराष्ट्राचं, गोव्याचं जे नुकसान झालंय ते कधी न भरून येणार आहे.
हो
एक लढवय्या नेता आणि एक सर्वसामान्य का लोकांसाठी काम करणारा नेता या देशानं गमावला आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, गोपीनाथरावजी मुंडे, विलासराव देशमुख यांच्यानंतर साधा सरळ असणारं नेतृत्व या देशाच्या राजकारणानं गमावलेलं आहे. आणि ही जी हानी झालेली आहे राजकारणाची ती कधीही न भरून येणारी आहे.
नक्कीच, धन्यवाद शिवराज या प्रतिक्रियेबद्दल. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया अशाच नोंदवू शकता. नागनाथ कांबळे यांचा पुढचा फोन आहे. नागनाथ नमस्कार,
हा सर, मनोहर पर्रीकरांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ आणि एकदम अत्यंत उमदा नेता होता सर.
बोला. हो
हा सर, नमस्कार सर.
नक्कीच, उमदा नेता आणि मनमिळाऊ नेता असं तुम्ही त्यांचं वर्णन केलेलं आहे. या त्यांच्या निधनामुळे सगळ्यांनाच दुःख झालेलं आहे आणि अकाली त्यांनी अशा प्रकारे एक्झिट घेणं हे सगळ्यांच्याच मनाला चटका लावून जाणार आहे. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सातत्याने नोंदवू शकता. बारा वाजेपर्यंत हे बातमीपत्र संपेपर्यंत शून्य दोन दोन सात एक शून्य पाच पाच एक सहा शून्य या नंबरवर एक ब्रेक घेऊया आणि ब्रेक नंतर आपण भेटूया. मनोहर पर्रीकरांविषयीच्या तुमच्या काय आठवणी आहेत हे आम्ही जाणून घेतो आहोत. शून्य दोन दोन सात एक शून्य पाच पाच एक सहा शून्य हा आमचा नंबर आहे. आपल्याबरोबर एका प्रेक्षकाचा फोन आलेला आहे. महेश चौरे सध्या आपल्याबरोबर आहेत नगरवरून. महेशजी नमस्कार,
सर नमस्ते सर.
बोला.
सर, मनोहर पर्रीकर यांच्या जाण्यामुळे आपल्या देशाची इतकी हानी झालेली आहे की ती न भरून निघण्यासारखी आहे. त्याचप्रमाणे आमच्या एशियन नोबल हॉस्पिटल अहमदनगर यांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
धन्यवाद महेश.
त्याचप्रमाणे मनोहर पर्रीकर यांचे कार्य असे होते की ते आपल्या देशासाठी इतके प्रामाणिकपणे काम केलेले की ते काम हे करू शकत नाही की दुसरं कोणीही राजकीय नेता करू शकत नाही.
हो बोला.
खरं आहे, दुसरा कोणीही राजकीय नेता असं प्रामाणिकपणे काम करू शकत नाही असं डॉक्टर महेश यांचं म्हणणं आहे. प्रणव सावंत यांचा पुढचा फोन आहे, मुंबईवरून ते बोलतात. प्रणव नमस्कार.
परिक पर्रीकर साहेबांच्या जाण्याने देशात फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि गोवा राज्य पोरकं झालेलं आहे. भाईंचा विषय असा होता की simple living and high thinking असं धोरण त्यांनी प्रत्येक वेळा अवलंबलं होतं आणि त्यातून एवढं मोठं I I टीचे इंजिनियर्स असल्या सुद्धा एवढं मोठं त्यांनी संरक्षण खातं सांभाळलं आणि मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली, पण ती अतिशय साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा पद्धतीने त्यांनी सांभाळली. त्यामुळे देशाने फार मोठं एक नेता गमावलेला आहे. खंत सर्व भारतीयांच्या मनात आहे.
धन्यवाद प्रणय या प्रतिक्रियेबद्दल. सचिन नेमाणे यांचा पुढचा फोन आहे पुण्याहून. सचिन नमस्कार.
हॅलो सर, मनोहर पर्रिकरांविषयी मी दोन शब्द.
सचिन, तुमच्या टीव्हीचा आवाज पूर्ण बंद करा आणि थेट आपली प्रतिक्रिया नोंदवा.
सर, मनोहर पर्रिकरांविषयी मी दोन शब्द सांगू इच्छितो.
हो.
मनोहर पर्रिकरांचे साधे राहणे होते आणि मनोहर पर्रिकर संघाशी संघाशी बांधलेला असल्यामुळे संघाचा नेता कसा असतो, संघाचा माणूस कसा असतो, एक उत्तम उदाहरण होतं. जे लोक संघाला जे काही बदनाम करतात त्यांच्यासाठी एक मनोहर पर्रिकर एक उत्तम असं नेतृत्व होतं संघाचं.
हम्म.
त्या हरपल्याबद्दल संघाविषयी आणि भारतीय जनता पार्टीविषयी भावपूर्ण श्रद्धांजली.
प्रसन्न पाटील गोव्यावरून बोलतायत. पुढचा फोन आलेला आहे. प्रसन्न नमस्कार. या प्रसन्न यांचा फोन कट झालेला आहे. तुम्ही शून्य दोन दोन सात एक शून्य पाच पाच एक सहा शून्य या नंबरवर फोन करू शकता. वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत आत्तापर्यंत आलेल्या आहेत. या आत्तापर्यंतच्या सगळ्या प्रतिक्रियांचा सार जर आपण काढला तर एक अत्यंत साधा नेता, साधेपणाने राहणारा, सर्वसामान्यांमध्ये असणारा, कायम जमिनीवर असणारा, हे त्यांचं वैशिष्ट्य सगळ्याच जनतेला कमालीचं भावलेलं होतं. आणि त्या खालोखाल भावलेलं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं उच्च शिक्षित असणं. त्यामुळे ते उच्च शिक्षित होते आणि पहिले I I T N होते, I I T pass out झालेले, अशी ती पहिली व्यक्ती होती जी भारतामध्ये आमदार म्हणून निवडली गेली. त्यापूर्वी एकही अशी व्यक्तीच्या नावावर हा रेकॉर्ड नव्हता. यानंतर अँथोनी यांचा फोन आहे, वसईवरून ते बोलतायत. अँथोनी नमस्कार,
हा, नमस्कार साहेब.
बोला.
आपल्याला फार दुःख झालेलं आहे आणि असा सीधा साधा माणूस आपल्या देशाला कधी भेटेल का? कारण काय माझं असं म्हणणं आहे की आपले जे काय मिनी राष्ट्रा राष्ट्रातले जे काय मुख्यमंत्री वगैरे असतात ते ह्या साध्या सिंपल देशा ड्रेसमध्ये आणि व्यवहारामध्ये जे काय गुंतले आहेत त्याच्याबद्दल मला त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे की एवढ्या साध्या प्रिन्सिपलमध्ये ते वागले आणि देशासाठी त्यांनी अर्पण केलं. मला त्यांच्याबरोबर खूप अभिमान आहे. एवढं बोलून माझं मी दोन शब्द पुरे करतो.
धन्यवाद या प्रतिक्रियेबद्दल.
सचिन मोहाले यांचा पुढचा फोन आहे नाशिकवरून. सचिन नमस्कार,
हाय, मी सचिन महाले बोलतोय नाशिकवरून.
बोला सचिन.
मी म्हणू शकेल की मृत्यूलाही न जुमानणारा, पाय जमिनीवर ठेवून उत्तुंग शिखरे पादाक्रांत करणारा लढावा या नेता आपल्या भारतवर्षाने गमावलेला आहे. तुम्ही एक विचार करू शकता की ज्या राज्यामध्ये विरोधी पक्षांना सोबत घेऊन एक कम्प्लिटली एक वर्षापासून ते अंथरुणामध्ये होते, आजारी होते, तरी पण सगळ्या इतर पक्षांनी किंवा नेत्यांनी त्यांना समजावून घेतलं. म्हणजे असे नेते सगळ्या विरोधी पक्षांना सोबत घेऊन चालणारे नेते खूप कमी असतात. आणि तुम्ही बघू शकता की स्वतंत्र खात्यामध्ये, आपल्या संरक्षण खात्यामध्ये त्यांचं काम जे आहे खूप मोलाचं आहे, कारण त्यांनी अमेरिकेलाही न जुमानता एस फोर फोर हंड्रेड जी डिफेन्स सिस्टीम आहे तो करार केला. यामुळे आपण खूप त्यांना गमावून एक खूप मोठी पोकळी जी निर्माण झालेली आहे, मला नाही वाटत ती भरली जाईल पुढच्या काळामध्ये. बस एवढंच बोलू शकेल मी त्यांच्याबद्दल.
धन्यवाद. संतोष भामरे यांचा पुढचा फोन आहे पिंपरी चिंचवडवरून. संतोष नमस्कार.
पर्रीकर साहेब गोव्याचे मुख्यमंत्री तर भारताचे संरक्षण मंत्री झाले. त्यांचा प्रवास हा खूप थक्क करणारा आहे. साधी आणि विचार विचारसरणीचा माणूस आणि एक सच्चा इमानदार नेता आज भारताने गमावलेला आहे. गोव्याने नव्हे तर भारताने गमावलेला आहे.
खरंय
त्याचा या भारताला आणि भारताच्या राजकीय जीवनाला खूप मोठा फटका आहे. तरुणांचं आशास्थान गेलेलं आहे. खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की असे चांगले नेते जातात, बाकीचे भरपूर आहेत जे खराब आहेत ते त्यांना काहीच होत नाही.
खरंय
फक्त चांगले लोकच का जातात काही समजतच नाही. आर आर आबा झाले, पर्रीकर साहेब झाले, खूप चांगले चांगले व्यक्ती गेले. खूप वाईट वाटतं. या जीवनात सगळंच अलबेल चालू आहे सगळं.
खरंय.
भावपूर्ण श्रद्धांजली पर्रीकर साहेबांना माझ्याकडून.
निश्चितपणे संतोषजी तुमच्या भावना समजण्यासारख्या आहेत. सं सगळ्या भारतीयांच्या याच भावना आहेत. एक तर ते अकाली गेले, इतकं कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, साधेपणाचा आदर्श ठेवून ते गेले, कर्तृत्वाचा आदर्श ठेवून ते गेले आणि त्याचबरोबर उच्च शिक्षित मंडळी राजकारणात आल्यानंतर राजकारण कशा प्रकारे बदलतं, कशा प्रकारे ते सुसंस्कृत होतं, प्रगत होतं, याचा धडा देखील मनोहर पर्रीकरांनी याचं उदाहरण घालून दिलं आणि हे पुढच्या अनेक पिढ्यांसाठी निश्चितपणे प्रेरणादायी असणार आहे. सर्व प्रेक्षकांचे आभार आम्ही मानतो. आम्हाला फोन केलात आणि आपल्या भावना, आपल्या प्रतिक्रिया आपण नोंदवल्यात, पर्रीकरांना आपण श्रद्धांजली वाहिली त्याबद्दल. यानंतर या बातमीपत्रामध्ये आम्ही इथेच थांबतो आहोत. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.